कलर वगैरे बघा कसलं जबरदस्त आहे.
गोड्या पाण्यातली असे.
आणि उजनीमधले मासे आहेत.
हा, उजनीमधले मासे आहेत.
हा,
आता लहान मुलं खाण्यासाठी म्हणून एक ऑप्शन आहे आळणी मच्छी.
आळणी.
ही अशी असते मिठातली, हळदी मिठातली. आणि हा रस्सा आहे.
आणि हा जो रस्सा असतो, माशाचं जे हेड असतं पुढचं, त्याचा फक्त हा रस्सा बनतो.
हा हा मसाला म्हणजे कडक मच्छी जी म्हणते भिगवणची ती.
सोलकढी आपल्याला खूप जास्त आवडली, त्यामुळे आपण एक सोलकढी घेणार आहे अजून. हे बघा, काटे पूर्ण निघतायत असे प्रॉपर.
या फील्डमध्ये
हे जे डॅम आहे उजनी डॅम, त्याच्यामधले मासे आहेत.
उजनी, त्याचं बॅकवॉटर
चिलापी आहे पण साईज मोठी आहे.
मोठी जरा.
कडक फ्राय छान आहे. नागेशचं म्हणणं आहे हा रस्सा अजून बेटर होऊ शकतो. चुरून खाऊन बघू आपण. मासा एकदम प्रॉपर शिजलेला आहे.
मी सर्व लोकांना शिकवत असतो, म्हणजे जे आपल्याकडे खूप लोक येतील त्या भिगवण म्हटलं की मच्छी स्पेशल आहे.
अच्छा, हो, इथं आळणी फ्राय बनवता येते. ये चिकन और ये मटन.
चिकन और मटन. हाँ, यही है सर मटन नहीं रहती. प्राउन्स बिरयानी भी रहती है, तंदूर बिरयानी भी रहती है, हैदराबादी भी बिरयानी रहती है.
ओके. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शोध चवीचामध्ये. तर आपण आज पुण्यावरून आलेलो आहे भिगवणला, कारण पुण्यातले भरपूर हॉटेल्स ट्राय करून झालेले आहेत आपले. तर थोडी वेगळ्या चवीच्या शोधात आपण भिगवणला आलेलो आहे आणि आपला टाईम चुकलेला आहे, कारण आत्ता वाजलेले आहेत 3:45, त्यामुळे हॉटेलला गर्दी नाही आहे. तर आपल्याला इथं टेस्ट करायची, कारण मी ऑलरेडी इथं टेस्ट केलेलं आहे. शिवार म्हणून हॉटेल आहे. तुमचा जो सोलापूर हायवे, पुणे सोलापूर हायवे, त्या रोडलाच आहे लगेच भिगवणपासून एक 4 किलोमीटरच्या अंतरावरती. आणि आपण बघणार आहे इथं फिश खूप जास्त फेमस आहेत, भिगवणचे मासे. तिलापी मासा भेटतो इथं आणि थाळी भेटते प्रॉपर. तर आपण टेस्ट करून बघणार आहे टेस्ट कशी आहे काय, तुम्हाला रिव्ह्यू नक्की देऊ आम्ही. मी ऑलरेडी इथं टेस्ट केलेले आहे, त्यामुळे आम्ही डबल एकदा टेस्ट करण्यासाठी आलेलो आहे. तर चला बघूया आपण टेस्ट कशी आहे काय ते. तर मित्रांनो, आपली वेळ चुकलेली आहे, त्याच्यामुळं गर्दी जास्त नाही आहे. ह्यांचं इकडच्या साईडला इकडं व्हेज हॉटेल आहे, श्री व्हेज म्हणून, आणि हे जे ते नॉन व्हेजचं हॉटेल आहे. मित्रांनो, आपण यांच्या किचनमध्ये आलेलो आहे. तर इथं मासे खूप जास्त फेमस आहेत. आपण मासे खाल्लेले आहेत इथं.
ये जैसे हाँ, फिश है सर,
ये फिश है ना, ये कौन सा? चिलापी, चिलापी.
चिला फिश है.
और ये क्या बन रहा है यहाँ पे?
नहीं, ये मसाला.
मसाला, मसाला फ्राय.
हाँ, मसाला फ्राय.
ओके.
अपनी ग्रेवी आए, नॉन वेज के लिए यूज करते हैं.
ये नॉन व्हेज, नॉन व्हेजची ग्रेव्ही.
हाँ, नॉन वेज के लिए यूज करते हैं सर.
ओके.
ये अपना मटन और ये चिकन, चिकन और मटन.
मटन, ये चिकन और ये मटन.
हाँ, यही है सर मटन, चिकन मटन दोनों ये इंद्रायणी राइस, इंद्रायणी राइस।
अच्छा, हा इंद्रायणी राईस आहे. त्यानंतर हा जिरा राईस वगैरे बनवायचा असेल तर जिरा rice, biryani rice.
हाँ, ये अपना जीरा राइस, biryani का rice, Biryani special regular biryani है, आज की दम बिरयानी है।
Okay okay
हमारे पास 7 प्रकार की बिरयानी रहती है। प्राउंस बिरयानी भी रहती है, तंदूर बिरयानी भी रहती है, हैदराबादी भी बिरयानी रहती है, Chicken tikka भी बिरयानी रहती है सर, तंदूर बिरयानी भी रहती है, तो चिकन तंगड़ी बिरयानी भी रहती है सर।
okay okay. क्या बना रही है?
अभी सर हमारा आलू फ्राई बनना है।
आळणी फ्राय.
हाँ, यहाँ पे सर आलू फ्राई बनेगा, मसाला रेडी सर।
ओके
ये मच्छी हमारे पास है, मच्छी निकल गया, ये मसाला हमारा सर रेडी हो गया।
okay.
अभी उसमें तेल डाला है, तेल डालने के बाद अभी इसको ड्राई करेंगे, फिर इसको डालेंगे मसाला।
ये क्या अपना नारियल का है क्या पाउडर?
ये कोकोनट पाउडर रहता है, हाँ नारियल का रहता है sir.
Okay, coconut powder.
हाँ, कोकोनट पाउडर रहता है, अपना तेल रहता है, थोड़ी सी हल्दी रहेगी, नमक रहेगा, थोड़ा सा आपका धना रहेगा, हाँ धना पाउडर रहेगा।
धनिया, धना पावडर.
हाँ, वो सब डालने के बाद फिर सर बनाएंगे।
ओके. इथं आळणी फ्राय बनवता येते. तर हे हॉटेलचे GM आहेत शेफ सेक्शनचे.
नमस्ते.
तर नाव काय आहे आपलं?
सुधाकर पारसे.
पारसे.
हा,
ओके. तर काय काय मिळतं सर इथं?
आमच्याकडे भिगवण म्हटलं की मच्छी स्पेशल आहे.
हो.
ऑप्शन म्हणून आम्ही तंदुरी, चिकन, मटन ह्या गोष्टी ठेवलेल्या आहेत.
ओके.
तंगडी कबाब वगैरे ठेवलेला आहे. तर ॲक्च्युली भिगवण म्हटलं की लोक खास बाहेरून मुंबई, पुणा, म्हणजे टुरिझम, इंदापूर या साईडला, म्हणजे तुळजापूरला, जेजुरीला, पंढरपूरला जे लोक जातात त्या लोकांना एक विषय काय होतो की भिगवण म्हटलं की मच्छी खायचं.
मासे खायला भिगवणला थांबतात मासे खायला.
आता मच्छी म्हणजे ही आमच्याकडे अशी मसाला मच्छी बनते.
बरोबर.
हा, ही गोड्या पाण्यातली अशी.
त्याचा कलर वगैरे बघा कसलं जबरदस्त आहे. आणि हे उजनीमधले मासे आहेत.
हा, उजनीमधले मासे आहे. हा, ती हो.
चिलापी मासा आहे हा. आणि हे मसाल्यामधले.
हा, मसाला मच्छी ही थोडीशी स्पायसी असते, म्हणजे लहान मुलं खात नाही ती.
बरोबर. स्पायसी असते. हां हां.
आता लहान मुलं खाण्यासाठी म्हणून एक ऑप्शन आहे आळणी मच्छी.
आळणी.
ही अशी असते मिठातली, हळदी मिठातली.
ह्याच्यामध्ये खोबरं वगैरे भरपूर टाकलेलं असतं, हळदीचं असतं आणि तिखट नसतं जास्त.
हो, कोकोनट पावडर वगैरे हा सगळं असतं. हो, हा.
हिरवी मिरची वगैरे टाकता का त्याच्यात तुम्ही?
नाही नाही नाही, हिरवी मिरची नाही, फक्त मीठ, हळद, धना पावडर आणि खोबरा किस, या चार गोष्टी त्याच्यामध्ये असतील.
हिरवी, फक्त मिठाचं. अच्छा, बरोबर.
हा, आता हा
टेस्ट खूप छान आहे. मी ट्राय केलेलं आहे इथे एकदा तुमच्याकडं, त्याच्यामुळे आम्ही डबल आलेलो.
आणि हा रस्सा आहे.
आणि हा जो रस्सा असतो, माशाचं जे हेड असतं पुढचं, त्याचा फक्त हा रस्सा बनतो.
हा हा,
आणि हे बघू शकता तुम्ही रस्सा कसला आहे, तर बघूनच तुम्हाला कळत असेल, तर्री वगैरे खूप छान आहे. तर हे सगळं कोण कोण बनवतं, म्हणजे तुम्ही काय बनवता इथं?
मी सर्व लोकांना शिकवत असतो, म्हणजे जे आपल्याकडे खूप लोक येतील त्यांना वगैरे नवीन नवीन.
अच्छा, नवीन वगैरे येतात.
हा
हां हां, म्हणजे प्रॉपर म्हणजे जी टेस्ट आहे ती तुम्हीच डेव्हलप केली इथली.
हा, मी स्वतः सांगत असतो किंवा माझ्याकडून काय चुकत असेल तर आमचे प्रॉपर्टी ओनर जे मालक आहेत ते आम्हाला सांगत असतील की असं नाही असं करा, ते आम्ही फॉलो करतो.
बर बर. ओके ओके. अजून अजून काय येतं आपल्याला फिश थाळीमध्ये?
कडक पण येतं आपल्याकडे.
कडक फ्राय पण आहे का?
मसाला म्हणजे कडक मच्छी जी म्हणते भिगवणची ती.
ओके.
हा, त्याच्यामध्ये हा कडक फ्राय म्हणजे ऑइल फ्राय असतं.
हे कडक फ्राय मिळतो थाळीमध्ये. 2 पीस असतात ना? हम्म हम्म हम्म.
हा, 2 पीस स्पेशल मध्ये असते किंवा एक प्लेट जर कडक सांगितलं तर 4 पीस असते.
4 पीस असतात. ओके. आणि ह्याला काय कोटिंग कशाचं असतं हे?
कोटिंग सर याच्यामध्ये भिगवण मसाला म्हणून एक फेमस आहे, तो भिगवणलाच भेटतो.
अच्छा. ओके.
हा, दुसरीकडे भेटणार नाहीये.
हम्म.
भिगवण मसाला, हळद, आपली अंबारी मिरची पावडर, मीठ, मटन मसाला, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला आणि अद्रक लसूण पेस्ट आणि अंडी.
ओके. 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 आणि कडक होण्यासाठी काय वापरता तुम्ही?
आणि नंतर मग कडक होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर वापरतो.
कॉर्नफ्लॉवर वापरता.
हो.
ओके. तर हे कडक फ्राय आहे. तर असं हे थाळीमध्ये येतं आणि राईस पण असतो ना थाळीमध्ये?
हो, इंद्रायणी राईस आपण तूप टाकून बनवलेला असतो.
इंद्रायणी राईस मिळतो आणि भाकरी असते की चपाती?
हा, भाकरी एक असते, जर लागली दुसरी तर तिचे चार्जेस लागले जाते त्या हिशोबाने.
ओके. ओके. आणि थाळीची किंमत किती आहे आपल्या फिश थाळी?
280 रुपये आहे.
280 रुपये.
हा, स्पेशल ते.
ओके. स्पेशल थाळी त्याच्यामध्ये.
हो, रस्सा अनलिमिटेड आहे.
ओके.
हा, किती पण घ्या, सिंगल पर्सन.
तर मित्रांनो, आपली थाळी त्यांनी रेडी केलेली आहे. दोन थाळ्या घेतलेल्या आहेत आपण, स्पेशल थाळ्या. आणि ह्याच्यामध्ये ज्वारीची भाकरी आहे नाही, आणि एक बाजरीची भाकरी आहे.
हो, ज्वारीचे आहे, बाजरीचे जरी सांगितलं तरी बाजरीची भेटू शकते.
ज्वारी आणि बाजरीचा ऑप्शन आहे. ह्या थाळीची किंमत 280 आहे.
280.
बरोबर.
थाळीमध्ये सर ॲक्च्युली 2 पीस कडक, 2 पीस मसाला आणि 2 पीस आळणीचे, एक वाटी सोलकढी आणि रस्सा अनलिमिटेड.
बर बर. ओके. ओके.
त्याच्यासोबत भाकरी घेतला तर ज्वारीची बाजरीची भेटत आणि रोटी घेतला तर 2 भेटते आणि हा इंद्रायणी राईस.
ओके. दोन रोटी पण भेटते, इंद्रायणी राईस. पण थाळीची तुम्ही म्हणजे टेस्ट कशी असेल ते तुम्हाला ह्या मसाल्यावरूनच कळालं असेल. हे मसाले बघा तुम्ही कसले जबरदस्त दिसत आहेत आणि आम्ही खूप एक्सायटेड आहे हे ट्राय करण्यासाठी. तर बघूया आपण टेस्ट कशी आहे काय ते. Thank you, तुम्ही आम्हाला किचनमध्ये एंट्री दिली आणि माहिती सांगितली त्याच्याबद्दल. तर चला आपण टेस्ट करूया. ठीक आहे, thank you. मित्रांनो, आपली थाळी आलेली आहे आणि थाळीमध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे हे आळणी फ्राय आहे, हा मसाला आहे आणि हे कडक फ्राय आहे आणि हा जो आहे तो रस्सा आहे. तर रस्सा बघणार आहे आपण सगळ्यात आधी. ह्यात थोडंसं लिंबू पिळूया आपण.
काय लिंबू कोण टाकले?
कशी टेस्ट नागेश?
रस्सा मला ठीक लागला. मला ना रस्सा म्हणजे
छान वाटतोय मला.
ज्या टाईपचा आपला मसाला असतो ना दुर्गावला, त्या टाईपचा नाही लागला.
मला दुर्गावचा नव्हता आवडला अजिबात.
हा, म्हणजे मला हा तिखटासारखा नाही लागला.
कडक फ्राय टेस्ट करून बघू आपण. मासा एकदम प्रॉपर शिजलेला आहे, साईडने मसाला वगैरे लावलेला आहे व्यवस्थित. कडक फ्राय खाऊन बघ,
थोडं खायचं तर झाला.
कडक फ्राय छान आहे. मी परत एकदा पिऊन बघतो.
छान आहे की रे रस्सा.
नाही, रस्सा चांगला आहे, पण त्यामध्ये जी तो मसाल्याची जी एक टेस्ट वेगळी यायला पाहिजे, ह्यात मला असं तेलाची टेस्ट जास्त येते असं जाणवतंय मला.
चुरून खाऊन बघू आपण.
चुरून खायला मजा येते. हे जेवण असं नॉर्मल करायचं नाहीच आहे, चुरून खाल्लं पाहिजे तेव्हा मजा येते.
ह्यासोबत सोलकढी पण दिलेली आहे आपल्याला. सोलकढी मस्त आहे.
सोलकढी चांगली आहे, सोलकढी टेस्ट एक नंबर आहे. वा,
हा <clears throat> fry छान लागला, मसाला फ्राय.
हे चिलापीच आहेत ना मासे,
चिलापीच आहे, चिलापी आहे पण साईज मोठी आहे.
मोठी जरा, आपले चिलापी जरा बारीक असतं.
मसाला फ्राय छान आहे. हे कसं वाटतंय?
एक नंबर आहे.
आळणी पण छान आहे.
खोबरं. <laughs>
साईज लयच मोठी रे माशाची, साईज मोठी, त्यामुळं असं काटे वगैरे लागत नाही आहेत मध्ये.
मागच्या बिगवांच्या ह्यातच असतात
हे जे डॅम आहे उजनी डॅम, त्याच्यामधले मासे आहेत.
उजनी, त्याचं बॅकवॉटर.
ह्याची टेस्ट कशी वाटते? मसाला
आळणीतले झाले, एक नंबर आहे. माझे ते आवडला. मासे एक नंबर आहेत.
मासे सगळे छान आहेत. नागेशचं म्हणणं आहे हा रस्सा अजून बेटर होऊ शकतो, पण मला काय माहिती हा रस्सा आवडला जरा. हा म्हणजे असं थोडा असं वेगळं काय वाटत नाही आहे, नॉर्मल जसा वाटतो हा डायरेक्ट डायरेक्ट असं जशी अशी स्पेशालिटी जी असते कुठल्या हॉटेलची अशी, तसं असं स्पेसिफिक ओरिएंटेड किंवा असं नाही आहे.
नॉर्मल, डायरेक्ट डायरेक्ट असं झणका नाही जास्त. नाही वाटत.
जसं की आपण जगदंबा म्हणलं की काळा मसाला आणि त्याची चव वेगळी आहे, दुर्गावचा मसाला त्याची चव वेगळी आहे.
वेगळी.
मग इथल्या मसाल्याची म्हणजे जो रस्सा आहे तो मे बी नागेशला असं वाटतं बेटर होऊ शकतो.
राईट.
वाईट नाही आहे, पण अशी जी युनिक स्पेशालिटी असते की आमचा मसाला असा आहे, तशा टाईपमध्ये नाही आहे.
म्हणजे कसं होतं कधी कधी ना, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की मासे किंवा मटण किंवा चिकन हे खाताना ना लोक रस्स्यावर जास्त डिपेंड करतात.
झणका पाहिजे.
म्हणजे कशामुळे, रस्सा खाताना जी मजा येते ना त्याच्यामुळं लोक त्याला जास्त चांगलं म्हणतात. आणि असं मला वाटतं मटण तर चांगलं असतं सगळीकडे, तुला मसाला मसाला येणारच आहे, पण रस्स्यासोबत ती भाकर खाताना जी मजा येते ना ती आली पाहिजे.
बरोबर, रस्सा मेन आहे.
तर तू म्हणू शकतोस की मग हा इथला रस्सा एक नंबर होता.
हा फ्राय बघा, माशाची साईज खूप जास्त मोठी आहे, असा डायरेक्टली निघतोय.
तर तुम्ही काटे नको असतील तर हे डायरेक्टली असे काटे सुरमईसारखे निघतात बाजूला.
शिजलेलं लय भारी पण.
सुरमईला काटेच नसतात, एकच काटा असतो मध्ये. ह्याला भरपूर काटे असतात चिलापीला. ते असे तुम्ही साईडला काढू शकता. हे बघा किती छान शिजलेलं आहे एकदम प्रॉपर. आपण हे दुर्गावला खाल्लेलं ते वेगळंच, म्हणजे ते चायनीजचं मंचुरियन वगैरे असतो का तसा टाईपचा कडक फ्राय होता. हा इकडचं जरा वेगळा आहे. हा फ्राय कोटिंग वेगळं आहे ह्याचं. त्याच्यामध्ये काय होतं, माशाची साईज छोटी असेल ना आणि जर तुम्ही त्याला जास्त फ्राय केलं तर ते हे कडक होऊन बसतो आणि खाताच येत नाही ते.
कडक होऊन बसतो.
तसं ह्यात आम्हाला हे छान वाटलं, टेस्ट छान लागते. सोलकढी एक नंबर आहे. तुला आवडली का सोलकढी? नागेशला सोलकढी आवडतच नाही,
मी कधी पित नाही, आज ते आवडलं.
पण हे आवडले.
सिरियसली कधी सोलकढी पित नाही मी, पण मला आज लय आवडले.
आम्हाला यायला उशीर झाला पुण्यावरून, 4 वाजले जवळजवळ यायला. त्यांचं बंद करायचा टाईम आहे आणि आम्ही आलो आहे.
पण तरीही ॲज युजल त्यांना समजलं आम्ही ब्लॉगर आहेत, त्यांनी आम्हाला वेगळीच ट्रीटमेंट जरा जास्त भेटली ह्या फील्डमध्ये.
<laughs> ट्रीटमेंट वेगळी भेटली जरा. हे बघा काटे पूर्ण निघतायत असे प्रॉपर प्रॉपर शिजलेले एकदम. सोलकढी आपल्याला खूप जास्त आवडली, त्यामुळे आपण एक सोलकढी घेणार आहे अजून.
<laughs>
मला सोलकढी पर्सनली खूप जास्त आवडते.
तू पितोच ना बऱ्याचदा.
सोलकढी मस्त वाटते प्यायला कोकणात गेल्यावरती पण आणि घरी पण मी भरपूर वेळा ट्राय करतो आणि पुण्यात पण सोलकढी आवडते खूप जास्त. तुम्ही या थाळीला रेट करत असाल तर हा रस्सा आहे तो म्हणजे असा सरळ सरळ आहे. हा कडक फ्राय आहे तो छान आहे, कडक फ्राय छान. हा मसाला पण छान आहे. हा आळणी फ्राय थोडा माहीत नाही पण बेटर होऊ शकतो. मला थोडी अशी त्याची आळणीची जी टेस्ट असती ती थोडी लागत नाही आहे जरा. असं खोबरं वगैरे टाकून लसूण टाकून जी असती खूप छान लागते ती टेस्ट, अशी गरम गरम, तर ती तशी लागत नाही आहे.
ते होऊ शकतं जरा.
हे बेटर होऊ शकतं. बाकी थाळी चांगली आहे, बाजरीच्या भाकरी पण चांगल्या आहेत, प्रॉपर भाजलेल्या भाकरी आहेत. तुम्ही कधी आलात त्या रोडनी तर नक्की ट्राय करा. आपल्याला राईस पण आलेला आहे ह्याच्यासोबत, राईस टेस्ट करून बघू आपण. मला इंद्रायणी असाच आवडतो.
राईस छान आहे. तर मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे आणि टेस्ट छान होती. माशांची क्वांटिटी जी आहे ती खूप जास्त आहे, एकट्याला जात नाही आहे ती. आणि टेस्ट खूप छान आहे. म्हणजे तुम्ही पुण्यापासून जर काही वेगळी टेस्ट शोधत असाल, भिगवण ऑलरेडी फेमस आहेच माशांसाठी, पण भिगवणमध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत. तर हे शिवार म्हणून हॉटेल आहे, तिथं फॅमिलीसाठी वेगळे सेक्शन्स वगैरे आहेत, ॲम्बियन्स वगैरे चांगला आहे. जर व्हेज खायचं असेल तुम्हाला तर इकडं व्हेज पण हॉटेल आहे, पार्किंगची व्यवस्था आहे आणि बाहेर चार्जिंग स्टेशन्स वगैरे पण आहेत. तर <clears throat> accessible आहे, रोड जवळच आहे इथं. आतमध्ये तुम्हाला जायचं नसेल आणि तुम्हाला जर मासे खायचे असतील तर खरंच खूप छान टेस्ट आहे. कडक फ्राय, त्याच्यानंतर आळणी फ्राय, मसाला फ्राय, ज्वारीची भाकरी आहे, त्याच्यानंतर बाजरीची भाकरी आहे, रोटी पण आहे आणि चपाती पण आहे. तर नक्की व्हिजिट करा. थाळीची किंमत 280 रुपये आहे. छान आहे, नक्की व्हिजिट करा. आम्ही नक्की रिकमेंड करेल आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की टेस्ट कशी येते. चला.
आता तुला एक कळतंय का?